आता आमचे उन्हाळी कामे सुरू झालेले आहे. तर आम्ही आज नागलीचे पापड बनवणार आहे.
आज आपण नागलीचे पापड बनवणार आहे. त्यासाठी मी हे पातेलभर पीठ घेतलेलं आहे. तेवढाच पातेलभर पाणी उकळायला ठेवलेलं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळेपर्यंत आपण मसाले काढले. त्यामध्ये आपण ओवा जिऱ्याची पूड, पापडखार, तीळ आणि मीठ आणि थोडासा एक छोटा चमचा खायचा सोडा. आता पापडखार टाकते, नंतर तीळ, ओवा जिऱ्याची पूड, खायचा सोडा आणि मीठ. असं आपण सगळं साहित्य पाण्यामध्ये, पाण्याला उकळी आल्यानंतर
यामध्ये आता पापड खार, तीळ, जिरे आणि ओवा पूड आणि मीठ टाकून घेतलं आहे. त्यानंतर याला उकळी आल्यानंतर आपण हे पीठ ॲड करणार आहे त्यात. तर मसाले टाकून झाले आहे. तर आता पाण्याला उकळी येऊ देणार आहेत आणि त्याच्यानंतर पीठ ॲड करूया त्यात.
पाण्याला आता उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण त्यात पीठ टाकणार.
याला खिशी घेणे असं म्हणतात या प्रोसिजरला.
आता यात पाणी कमी झालेलं आहे, थोडं कमी वाटल्यास आपण वरतून
गरम पाणी टाकून घ्यायचं. जसं लागेल तसं गरम पाणी आपण ॲड करू शकतो.
जुनी नागली असेल तर पाणी थोडं जास्त प्रमाण लागतं. ही नागली जुनी असल्यामुळं मग
इकडे नाशिकला जास्त प्रमाणात नागलीचे पापड केले जातात आणि इथे आमच्या घरात तर खूप आवडतं सगळ्यांना. मेन म्हणजे अन्वितला जास्त आवडतं. तुम्ही बघू शकता मस्तपैकी खिशी तयार झाली आहे.
पीठ पुन्हा एकदा हलवून घेतल्यानंतर पंधरा ते वीस मिनिट आपण वाफ घेण्यासाठी झाकण ठेवून आणि पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचे, म्हणजे पीठ छान आपले वाफून निघते.
दहा ते पंधरा मिनिटं पीठ वाफवण्यासाठी ठेवलंय. पीठ तयार झालं आहे, हे बघू शकता तुम्ही.
गुड मॉर्निंग अन्वी, झोप झाली तुझी? बा नाही, झोप नाही झाली तुझी. दुकानात नाही जायचं का हो?
चाललो ना आता यायला.
किती वाजले?
दहा वाजले ना. निघू आता.
देवपूजा करा.
अगे देवपूजा करतो मी, देवपूजा करायला काही नाही, पण ती छाया मावशी काय आहे ती जरा मंदिर पुसून पासून घेणार आहे ना, म्हणून मी थांबलो. मी प पूजेलाच तिथे गेलो होतो पण परत आलो. काय कोई छूटई बंदी महासुख होई जो पण हनुमान चालीसा.
पप्पांची देवपूजा चालू आहे. गच्चीवर आलो आहे तर आम्ही आता पे पापड घालणार आहे. असं बेडशीट अंथरून घेतलंय, यावर आम्ही पापड टाकू. आता पीठ पण वरती आणलेलं आहे. आता आई घेऊन येत आहे सामान बाकीचं. मी आम्हाला मदत करण्यासाठी वरती आला आहे. आंघोळ केला नाही काय नाही. जा खाली आंघोळ करून ये जा पप्पांसोबत. जातो का? आता आम्ही पापड घालत आहोत, तर त्याच्यासाठी असे प्लास्टिक कापून घेतले आहे. पीठ चांगलं मळून घेत आहे. अन्वीची आंघोळ झाली आहे आत्ताच. कपडे घालायला नको म्हणतोय, नुसता पळत राहतो. अन्वित, अय पिल्लू इकडे बघ ना, हाय कर सगळ्यांना, हाय पिल्लू. आंघोळ झाली तुझी? नाही नाही, चला खाली. अन्वित आम्हाला पापड करू देत नाही, त्यामुळे त्याला आम्ही झोपवतोय आता. जोळीमध्ये बसलाय. काय करतो रे? आम्हाला त्रास देतो खूप तो, म्हणून त्याला आता झोपून द्यायचा आहे. नाही देत त्रास तू? नाही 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 म्हणतोय तो. का बरं नाही देत त्रास तू? हो नाही, सगळे पापड तोडतोस ना तिथं वरती, मोडून टाकतोस सगळे. हा, एवढं कष्टाने केलेले, अजून नाही म्हणतो काय रे?
हा झोपून घ्या आता झोळीत. झोप खाली, झोप
पप्पा चला.
झोप.
चालने दो गाडी. ऐश ऐश
पंधरा सोळा ते चोवीस हजार.
गाडी लगाओ, चश्मा लगाओ. हाँ चलो गाडी.
ए
आणि एक दोन दिवसात.
बुर्र बुर्र.
अशा प्रकारे आपले नागलीचे पापड वाळून तयार झालेले आहे व आता आपण तळून बघूया.
इकडे कढईमध्ये तेल तापून घेतलं आहे. आता आपण पापड तळूया. हे बघा किती छान झालेलं आहे, मस्त पापड फुलला आहे.
अशा प्रकारे आपले तळल्यानंतर पापड झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटतात ते बघा आणि करून बघा नक्कीच.
पापड मस्त फुलले आहे, मस्त झाले आहे पापड. तुम्ही नक्की अशा प्रकारे पापड बनवून बघा आणि आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आता आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.